नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नांदेड_gmc भरती जी झाली आहे, नांदेड_gmc भरती 2025, तर या पेपरमधील आज झालेला जो पेपर होता म्हणजेच 29 जुलै 2025 रोजी जे प्रश्न विचारण्यात आले होते, तर ते पेपरला विचारण्यात आलेले प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तरी सर्वांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिला प्रश्न बघा या ठिकाणी काय आहे, भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना कधी झाली? भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना म्हणजेच RBIची जी स्थापना आहे ही कधी झाली असा प्रश्न आहे. 15 ऑगस्ट 2017, 26 नोव्हेंबर 1949, 26 जानेवारी 1950 की 1 एप्रिल 1935. विद्यार्थी मित्रो, RBIची स्थापना ही 1 एप्रिल 1935 मध्ये झाली होती. पर्याय क्रमांक 4 आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. बघा आता RBI संदर्भात आपण थोडीशी डिटेलमध्ये माहिती या ठिकाणी समजून घेऊया. म्हणजेच या टाईपवर जर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा कोणत्याही परीक्षेमध्ये प्रश्न आला तर तो तुमचा चुकणार नाही. पहा या ठिकाणी विद्यार्थी मित्रो, RBIची स्थापना जी आहे ही कधी झाली, तर RBIची स्थापना ही 1 एप्रिल 1935ला RBI act 1934चा जो कायदा आहे तर त्या 1934च्या कायद्यानुसार झाली. आणि स्थापनेच्या वेळी ज्यावेळेस RBIची स्थापना झाली, रिझर्व्ह बँकेची स्थापना ज्यावेळेस झाली त्यावेळेस तिचं मुख्यालय होतं कोलकाता या ठिकाणी. कुठे होतं? कोलकाता या ठिकाणी तिचं मुख्यालय होतं. आणि सध्याचं RBIचं मुख्यालय विचारलं तर सध्याचं आहे मुंबई या ठिकाणी. ओके, त्याच व्यतिरिक्त विद्यार्थी मित्रो, RBIचे जे गव्हर्नर असतात, सध्याचे गव्हर्नर कोण आहेत, तर RBIचे सध्याचे गव्हर्नर आहेत संजय मल्होत्रा हे सध्याचे गव्हर्नर आहेत. होप सर्वांना ही माहिती समजली असेल. सर्वांनी ही माहिती व्यवस्थित नोट डाऊन करून ठेवायची आहे. आगामी परीक्षेच्या दृष्टिकोनातून हा प्रश्न तुम्हाला महत्त्वपूर्ण आहे. प्रश्न हे परीक्षेमध्ये रिपीट होत असतात विद्यार्थी मित्रो. कोणतीही परीक्षा असो, काही टाईपचे जे प्रश्न असतात जे स्टॅटिकवरती असतात ते वारंवार रिपीट होणारे असतात. ओके, चला एक वेळ सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, नदीवरील जगातील सर्वात मोठे बेट म्हणजेच माजुली हे कोणत्या नदीवर आणि कोणत्या राज्यात आहे? बघा, माजुली हे बेट कोणत्या नदीवर आणि कोणत्या राज्यात आहे असा प्रश्न आहे. गोदावरी नदी आंध्र प्रदेश, गंगा उत्तर प्रदेश, ब्रह्मपुत्रा आसाम, नर्मदा गुजरात. मग आपल्याला नदी माहित आहे, आपण व्यवस्थितरित्या ब्रह्मपुत्रामध्ये आहे म्हटल्यावर आपण या ठिकाणी ब्रह्मपुत्रा आसाम हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. ओके, माजुली हे बेट कोणतं आहे? ब्रह्मपुत्रा नदीमध्ये आहे आणि कोणत्या राज्यात आहे तर आसाम राज्यामध्ये हे येतं.
यानंतर पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी अनावृत्त बीजी वनस्पती कोणती आहे? बघा, खालीलपैकी अनावृत्त बीजी वनस्पती कोणती आहे? बघा, आता या ठिकाणी आपल्याला अनावृत्त बीजी विचारलेले आहे विद्यार्थी मित्र. मग आता अनावृत्त बीजी म्हणजे काय हे समजून घेऊ. बघा, या ठिकाणी गहू, मोरपंखी, घेवडा, मका असे पर्याय आहेत. मग आता अनावृत्त बीजी म्हणजेच काय, नेमकं कशाला आपण अनावृत्त बीजी म्हणतो, अनावृत्त बीजी वनस्पती म्हणजे नेमकं काय हे या ठिकाणी बघा. विद्यार्थी मित्रो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 मोरपंखी. ओके, मोरपंखी ही काय, ही अनावृत्त बीजी वनस्पती आहे. आता बघा, अनावृत्त आणि आवृत्त बघा असे पर्याय असतात. बघा काय असते अनावृत्त बीजी म्हणजे काय, तर फूल नसलेली पण फळ धारण करणारे. ओके, अनावृत्त बीजीला काय असतं, फूल नसते, लक्षात असू द्या. साधी सरळ कन्सेप्ट आहे. अनावृत्त बीजी म्हटलं की त्या वनस्पतीला फूल नसते आणि आवृत्त बीजीला फूल असतात. ओके, बघा फूल नसते तरी देखील फळ धारण करणारी वनस्पती म्हणजेच अनावृत्त बीजी होय. याचा अर्थ काय, तर मोरपंखी. चला यानंतर पुढचा प्रश्न बघा, नागार्जुन सागर हे धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आलेलं आहे? बघा, नागार्जुन सागर हे जे धरण आहे कोणत्या नदीवर बांधण्यात आलेलं आहे असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला दिसतोय. कुठे आहे बरं नागार्जुन सागर धरण? गोदावरी, कोयना, कृष्णा की नर्मदा? तर विद्यार्थी मित्रो, पर्याय क्रमांक 3 कृष्णा आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. नागार्जुन सागर हे जे धरण आहे हे कृष्णा नदीवरती आहे. मित्रांनो, तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, तसेच साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, तत्पूर्वी थोडेसे संबंधित या संदर्भात माहिती बघा की नागार्जुन सागर हे कृष्णा नदीवर आहे, तसेच जायकवाडी धरण महाराष्ट्रातले हे गोदावरी नदीवरती येतं. पुढील प्रश्न बघा, हा प्रश्न महत्त्वाचा आहे विद्यार्थी मित्र. लंडन हे जे शहर आहे कोणत्या नदीकाठावर वसलेले आहे? थेम्स, डॅन्यूब, हडसन की ॲमेझॉन? लंडन हे जे शहर आहे कोणत्या नदीच्या काठी वसलेलं आहे? पर्याय बघलेले आपण या ठिकाणी. तर आता कुठे आहे विद्यार्थी मित्र? तर लंडन हे जे शहर आहे हे थेम्स नदीच्या काठी आहे. ओके, लंडन जे आहे कुठे आहे? लंडन हे जे शहर आहे हे थेम्स नदीच्या काठी आहे. बघा, आता जगातील जी विविध प्रसिद्ध शहरे आहेत हे कोणत्या नदीच्या काठी आहेत हे सांगतो. लंडन येतं थेम्सच्या काठी, त्यानंतर पॅरिस जो आहे सिने नदीच्या काठी येतं, रोम शहर टायबर नदी, न्यूयॉर्क जे आहे ते हडसन नदीच्या काठी येतं. ओके, बघा या स्वरूपाचे हे आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, तसेच जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे. आणि महत्त्वपूर्ण म्हणजे या प्रश्नांची जर तुम्हाला PDF हवी असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे.
यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, मोसाद ही जी गुप्तहेर संघटना आहे, ओके, मोसाद ही गुप्तहेर संघटना कोणत्या देशाची आहे? इराण, कॅनडा, इस्रायल की अर्मेनिया? तर मोसाद ही जी गुप्तहेर संघटना आहे ही कोणाची आहे? ही आहे इस्रायलची. पर्याय क्रमांक 3 इस्रायल आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. बघा, इस्रायलची आहे मोसाद. मग आता इतर देखील आहे त्याच पद्धतीनं आपला जो भारत देश आहे, भारतची आहे रॉ. ओके, भारतची काय आहे? रॉ. पाकिस्तानची ISI. बघा, या स्वरूपाच्या काय आहेत? गुप्तहेर संघटना आहेत प्रत्येक देशाच्या. यानंतर पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या रासायनिक पदार्थाला आपण व्यावहारिक भाषेत तुरटी असं म्हणतो? Sodium bicarbonate, potassium aluminium sulphate, ferrous sulphate की कॉपर सल्फेट? विद्यार्थी मित्र, पर्याय क्रमांक 2 पोटॅशियम ॲल्युमिनियम सल्फेट यालाच आपण तुरटी म्हणतो, हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी एकदल वनस्पती कोणती आहे? एकदल वनस्पती ओळखायची आहे. आंबा, पेरू, कांदा, मिरची. एकदल वनस्पती ती आहे कांदा. पर्याय क्रमांक 3 आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर बघा, कोणत्या इंग्लिश गव्हर्नरच्या काळात तैनाती पद्धत अंमलात आणली होती? बघा, या ठिकाणी आपल्याला तैनाती पद्धत विचारलेली आहे. ओके, काय आहे? तैनाती पद्धत कोणत्या ब्रिटिश गव्हर्नरच्या काळामध्ये ही अंमलात आणली होती बरं? Lord Minto, Lord Wellesley, Lord Canning की लॉर्ड कर्झन? तर विद्यार्थी मित्र, लॉर्ड वेलस्ली हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. बघा, आता तैनाती पद्धतीबद्दल तुम्हाला थोडीशी माहिती या ठिकाणी ॲडिशनल आपण बघूया. ओके, तैनाती जी पद्धत आहे ही लॉर्ड वेलस्लीने लागू केली होती. कधी लागू केली होती? तर ही जी आहे ही 1798 मध्ये यांनी लागू केली होती. बघा, काय करायचं तर करार करून हे संस्थानांना संरक्षण त्या ठिकाणी द्यायचं. बघा, मग आता ही जी पद्धत आहे सगळ्यात प्रथम कोणी स्वीकारली होती? तर सर्वप्रथम तैनाती फौजेची पद्धत स्वीकारणारे होते निजाम. ओके, निजाम जे आहे, निजामाने विद्यार्थी मित्रो हे 1798 मध्ये करार करून स्वीकारलेली होती सर्वप्रथम. बघा, त्यानंतर महत्त्वपूर्ण जे मराठ्यामध्ये देखील जे पेशवे होते, ओके, मराठ्यामध्ये पेशवा जे होते पेशवा, तर पेशव्यांनी एका तहाअंतर्गत ही पद्धत स्वीकारली होती. तो होता वसईचा तह. ओके, वसईचा तह जो होता, या वसईच्या तहानुसार जी लॉर्ड वेलस्लीकडून पेशव्यांनी जी आहे ही तैनाती फौजेची पद्धती स्वीकारली होती. ही कधी स्वीकारली होती मराठ्यांनी? तर मराठ्यांनी स्वीकारली होती 1802 मध्ये. ओके, 1802 मध्ये वसईच्या तहानुसार ही पद्धत मराठ्यांनी स्वीकारली होती. क्लिअर आहे सर्वांना? बघा, होप सर्वांना ही जो प्रश्न आहे हा प्रश्न व्यवस्थितरित्या क्लिक झाला असेल. या स्वरूपाचा प्रश्न जर तुम्हाला परीक्षेमध्ये कुठल्याही पद्धतीने आला तर तुम्ही तो त्या ठिकाणी सोडवू शकाल.
चला विद्यार्थी मित्र, एकदा व्हिडिओला सर्वांनी लाईक करायचं आहे. यानंतर पुढचा प्रश्न घेऊया. पुढील प्रश्न बघा, राज्यसभेचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? राज्यसभा जी आहे, राज्यसभेचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? 5 वर्ष, 6 वर्ष, कायमचे म्हणजे स्थायी सभागृह की 2 वर्ष? राज्यसभा विचारलेला आहे, तर राज्यसभा हे काय स्थायी सभागृह आहे का? राज्यसभेला कार्यकाल असतो का? नाही, हे स्थायी सभागृह आहे. पर्याय क्रमांक 3 याचं योग्य असं उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, कोसबाडच्या टेकडीवरून हे आत्मवृत्त कोणी लिहिले आहे? कोसबाडच्या टेकडीवरून हे आत्मवृत्त कोणी लिहिले आहे? गोदावरी परुळेकर, अनुताई वाघ, राणी बंग की ताराबाई शिंदे? विद्यार्थी मित्रो, हे कोणी लिहिलं आहे? ताराबाई शिंदे. पर्याय क्रमांक 4 आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, भारतीय अवकाश संशोधन संस्था इस्रोचे मुख्यालय कुठे आहे? बंगळुरू, श्रीहरिकोटा, अहमदाबाद की तिरुवनंतपुरम? विद्यार्थी मित्रो बंगळुरू. ओके, या ठिकाणी प्रिंटिंग मिस्टेक झालेली आहे, तर बंगळुरू हे या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, बघा आता बंगळुरूला या ठिकाणी याचं मुख्यालय आहे. आता इस्रो म्हणजेच काय, तर Indian Space Research Organisation. Okay, काय आहे? Indian Space Research Organisation. Okay, चला यानंतर विद्यार्थी मित्र, आता इस्रोची सगळ्यात महत्त्वपूर्ण आपल्याला जे आहे भारतीय अवकाश संशोधन संस्था याची स्थापना माहिती असणं आवश्यक आहे. ओके, स्थापना जी आहे ही 15 ऑगस्ट, इस्रोची स्थापना 15 ऑगस्ट 1969ला झाली होती. ओके, इस्रोची स्थापना कधी झाली होती? 15 ऑगस्ट 1969ला. आणि विद्यार्थी मित्रो, याचे पहिले अध्यक्ष होते ते होते कोण? तर पहिले अध्यक्ष होते विक्रम साराभाई. ओके, कोण होते? विक्रम साराभाई. विक्रम साराभाई याचे पहिले अध्यक्ष होते. सध्याचे अध्यक्ष आहेत याचे एस सोमनाथ. कोण आहेत? एस सोमनाथ हे सध्या इस्रोचे अध्यक्ष आहेत, लक्षात असू द्या. सॉरी, एस सोमनाथ हे पूर्वीचे होते, आता बदललेले आहेत. आता आहेत विद्यार्थी मित्र याचे अध्यक्ष व्ही नारायण. ओके, हे यांच्यानंतर जे आहेत व्ही नारायण हे अध्यक्ष झालेले आहेत. व्ही नारायण सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? व्ही नारायण. आणि यांच्यापूर्वी होते एस सोमनाथ. ओके, चला क्लिअर आहे सर्वांना? होप सर्वांना हा प्रश्न व्यवस्थित समजला असेल. बघा यानंतर पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रीय महामार्ग 50 NH 50 हा कोणत्या दोन शहरांना जोडतो? पुणे सातारा, मुंबई अहमदाबाद, पुणे नाशिक की न्हावाशेवा पळशी? विद्यार्थी मित्रो, NH 50 हा जो आहे हा पुणे नाशिक या दोन शहरांना जोडतो. पर्याय क्रमांक 3 आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे.
यानंतर पुढचा प्रश्न बघा, पेनल्टी कॉर्नर ही संज्ञा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? पेनल्टी कॉर्नर ही जी संज्ञा आहे ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? क्रिकेट, हॉकी, व्हॉलीबॉल की बास्केटबॉल? तर पेनल्टी कॉर्नर ही जी संज्ञा आहे ही हॉकी या खेळाशी संबंधित आहे. पर्याय क्रमांक 2 या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. मित्रांनो, तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, तसंच साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे आणि आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. तुम्हाला त्या ठिकाणी PDF मिळून जातील, नोट्स मिळतील. चला यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा. पुढचा प्रश्न आहे, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? काझीरंगा हे जे राष्ट्रीय उद्यान आहे हे कुठे आहे? बिहार, महाराष्ट्र, आसाम, पश्चिम बंगाल. तर काझीरंगा हे जे राष्ट्रीय उद्यान आहे कुठे आहे? हे आसाम येथे आहे. पर्याय क्रमांक 3 आसाम या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक म्हणजेच पहिले वृत्तपत्र कोणतं आहे? दर्पण, ज्ञानप्रकाश, दिग्दर्शन की शतपत्रे? बघा मराठी भाषेतील विचार दिला विद्यार्थी मित्र कोणता आहे? तर मराठी भाषेतलं पहिलं आहे ते म्हणजेच या ठिकाणी दर्पण. ओके, पर्याय क्रमांक ए या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे दर्पण. आता दर्पण हे कोणी लिहिलं होतं? तर बाळशास्त्री जांभेकर. दर्पण कोणाचं आहे? हे बाळशास्त्री जांभेकरांचं आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्र बघा, इतर ज्या शतपत्रे ही कोणाची होती? लोकहितवादी. शतपत्रे कोण लिहायचे? शतपत्रे ही लोकहितवादी लिहायची. ते भाऊ महाजन यांच्या प्रभाकर या वृत्तपत्रामधून प्रसिद्ध करायचे. त्यानंतर विद्यार्थी मित्र ज्ञानप्रकाश जे आहे, ज्ञानप्रकाश हा रानडेंचा आहे 1849चा. दर्पण कधी झालं होतं? तर दर्पण विद्यार्थी मित्र हे 1832 मधलं होतं. ओके, 1832 मधलं हे वृत्तपत्र होतं. त्यानंतर अनेक वृत्तपत्र आहेत जसं की इंदुप्रकाश विष्णुशास्त्री पंडित 1862 मधलं. त्यानंतर भाऊ महाजनांचं प्रभाकर. त्यानंतर तर विद्यार्थी मित्र हंटर एक होतं खंडेराव बागेल यांचं. ओके, चला होप सर्वांना या ठिकाणी हा प्रश्न व्यवस्थितरित्या कव्हर झाला असेल. खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आपण या ठिकाणी ह्या व्हिडिओमधून घेतला आहे विद्यार्थी मित्र. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, विशाळगड हा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? विशाळगड हा किल्ला सांगली, सातारा, कोल्हापूर की पुणे? तर विद्यार्थी मित्र कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये विशाळगड हा किल्ला येतो. कोल्हापूर या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. त्यानंतर ग्रेट बॅरियर रीफ कोणत्या ठिकाणी आहे? ग्रेट बॅरियर रीफ ही कोणत्या ठिकाणी आहे? भारत, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड की इंग्लंड? ग्रेट बॅरियर रीफ कुठे आहे? ऑस्ट्रेलिया. पर्याय क्रमांक 2 याचं योग्य असं उत्तर आहे. त्यानंतर कोटोपॅक्सी नामक सक्रिय ज्वालामुखी कोणत्या देशात आहे? कोटोपॅक्सी नामक सक्रिय जो ज्वालामुखी आहे हा कोणत्या देशात आहे? इक्वेडोर, रशिया, चिली की मेक्सिको? विद्यार्थी मित्रो इक्वेडोर. पर्याय क्रमांक 1 या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे.
त्यानंतर झुलू जमात कुठे आढळते? झुलू ही जी जमात आहे ही आदिवासी जमात कुठे आढळते? श्रीलंका, अफगाणिस्तान, दक्षिण आफ्रिका. दक्षिण आफ्रिका या ठिकाणी ही जमात आहे झुलू. त्यानंतर विद्यार्थी मित्रो शुद्ध शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तिळगुळ याचा शुद्ध शब्द ओळखायचा आहे. बघा तिळगुळ या ठिकाणी काय असणार आहे? तिळगुळ या ठिकाणी विद्यार्थी बघा उकार आणि विलांटी याच्यामध्ये आपल्याला फरक दिसतो. तर तिळगुळ मधला जो असतो विलांटी ही ऱ्हस्व असते आणि उकार जो असतो हा लघु असतो. बघा ऱ्हस्व विलांटी आणि लघु उकार दोन्ही या ठिकाणी, तर पर्याय क्रमांक 4 याचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर दंततालव्य वर्णाचा गट निवडायचा आहे. छत्री छान छाती, चंद्र चंद्रकार चादर, जावई जात जनाबाई, जंगल जनता जग. तर विद्यार्थी मित्र पर्याय क्रमांक 3 जावई जात जनाबाई या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, तारफा हे जे वाद्य आहे हे कशापासून बनवले जाते? तारफा हे वाद्य कशापासून बनवले जाते? वाळलेला बांबू, वाळलेले नारळ, वाळलेला भोपळा की वाळलेला साग? तर तारफा हे जे वाद्य आहे वाळलेल्या भोपळ्यापासून बनवले जाते. पर्याय क्रमांक 3 वाळलेला भोपळा हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, तू आला नसतास तरी चालले असते या अर्थाचा प्रकार ओळखा. या वाक्याचा अर्थाचा प्रकार ओळखायचा आहे. विद्यार्थी, आज्ञार्थी, स्वार्थी की संकेतार्थी? आला नसता तरी चालले असते म्हणजे संकेत आहे, तर संकेतार्थी. पर्याय क्रमांक 4 या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढील प्रश्न बघा, कॅथोड किरण हे कण म्हणजे हे तरंग आहेत, कसे आहेत? ऋण विद्युत प्रभारित, धन विद्युत प्रभारित, विद्युत प्रभारित की यापैकी नाही? विद्यार्थी मित्र हे सर्व ऋण विद्युत प्रभारित आहेत. पर्याय क्रमांक 1 आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. बघा विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. हे प्रश्न तुम्हाला पुढे येणाऱ्या छत्रपती_संभाजीनगर_gmc परीक्षा असेल त्याला देखील कामी येण्याची शक्यता आहे. ओके, त्यानंतर पोलीस भरती, वनरक्षक_भरती, सरळ सेवेच्या ज्या काही परीक्षा आहेत त्याच्यामध्ये देखील खूप महत्त्वपूर्ण भूमिका हे प्रश्न बजावणार आहेत. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि शेअर करायचा आहे. मित्रांनो, तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. जर तुम्हाला या व्हिडिओची PDF हवी असेल तर तुम्ही आपलं Telegram channel join करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. ओके, चला तिथे तुम्हाला PDF मिळून जाईल. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.